मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीवर ठाम असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ नाशिकच्या नांदगावमध्ये जुना तहसील कार्यालयाजवळ साखळी उपोषण सुरू केले आहे. मात्र आज तालुक्यातील सर्व समाज बांधव यांनी एकत्र येत शहरातून जन आक्रोश मोर्चा काढला. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत चाबूक अंगावर मारत शासनाचा निषेध या मोर्चात करण्यात आला. येणाऱ्या काळात सत्ताधिकारी यांना असेच चाबकाचे फटके देऊन त्यांना प्रश्न विचारणार आहोत की तुम्ही जरांगे पाटलांच्या व मराठा समाजासाठी तुम्ही काय केले आहे, असे उपोषणकर्ते विशाल वडगुले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
जरांगे यांचं जे आंतरवाली आहे ते आमरण उपोषण चालू आहे, त्याचा आजचा सहावा दिवस आहे. आणि मनोज दादा जे स्वतःच्या शरीराला ज्या अंतयातना देत आहे, या येणाऱ्या पिढीसाठी, मराठा समाजाच्या लेकरांसाठी जे कष्ट घेत आहे ते मला बघवलं गेलं नाही, म्हणून मी माझ्या स्वतःच्या अंगावर चापकानं फटके ओढून ह्या नि नालायक सरकारचा मी निषेध नोंदवलेला आहे. यांच्याकडे आम्ही वारंवार मागण्या करतोय, संविधानिक पद्धतीने मागण्या करतो आहे, तर हे दोन तीन जातींमध्ये तेढ निर्माण करायचं काम हे सरकार करत आहे. पण मनोज दादा जरांगे यांच्या तब्येतीविषयी कोणतीही दखल घेत नाही आहे. येत्या काळामध्येही जर यांना दखल घेतली नाही मनोज दादा जरांगे पाटलांची, तर आमच्या अंगावर आज मी स्वतः च चापकाचे फटके घेतलेले आहे. येत्या काळामध्ये नांदगाव तालुक्यामध्ये येणाऱ्या प्रशास येणाऱ्या नेत्याच्या किंवा सत्ताधारी आम सत्ताधारी लीडरच्या आम्ही असेच चापकाचे फटके देऊन त्यांनाही हाच प्रश्न विचारणार की तुम्ही मनोज दादा जरांगे पाटलासाठी आणि मराठा समाजासाठी काय करता आहात म्हणून.